दुकानांचे शटर तोडून चोरी करणाऱ्या आणि दुचाकी चोरी करणाऱ्या आरोपींना स्थानिक गुन्हे शाखेने जेरबंद केले आहे. स्थानिक गुन्हे शाखेच्या गोपनीय यंत्रणेस माहिती मिळाली की दुकानाचे शटर तोडून चोरी करणाऱ्यांची टोळी भंडारा शहरात फिरत आहे. त्यांचा शोध घेण्याकरिता पोलीस निरीक्षक नितीन चिंचोळकर यांच्या मार्गदर्शनात सहाय्यक पोलीस निरीक्षक विवेक सोनवणे सोबत पोलीस हवालदार प्रदीप डहारे, सतीश देशमुख, पोलीस शिपाई शुभम ठाकरे, चालक पोलीस नायक आशिष तिवाडे यांना रवाना केले. शहरातील शासकीय विश्रामगृहासमोरून विना क्रमांकाच्या 2 मोटरसायकलवर 3 इसम संशयितरित्या मिळून आले. त्यांना विश्वासात घेऊन चौकशी केली असता त्यांनी पोलीस स्टेशन मोहाडी अपराध क्रमांक 188/2025 कलम 331(4), 305 अ भारतीय न्याय संहिता, पोलीस स्टेशन सिहोरा अपराध क्रमांक 150/2025 कलम 331(4), 305 अ भारतीय न्याय संहिता व पोलीस स्टेशन अड्याळ अपराध क्रमांक 153/2025 कलम 331(4), 305 अ भारतीय न्याय संहिता, पोलीस स्टेशन उमरेड नागपूर ग्रामीण अपराध क्रमांक 520/2025 कलम 303(2) भारतीय न्याय संहिता, पोलीस स्टेशन वाठोळा नागपूर शहर अपराध क्रमांक 324/2025 कलम 303(2) भारतीय न्याय संहिता असे एकूण 5 गुन्हे केल्याचे कबूल केल्याने गुन्ह्यातील 2 विधी संघर्षग्रस्त बालक व आरोपी नामे धनराज उर्फ दड्डू रामू टिकले वय 18 वर्ष, राहणार शांतीनगर, गल्ली नंबर 5, जैन मंदिराजवळ नागपूर याच्या ताब्यातून 10 मोबाईल फोन, 3 इयरबड, 4 स्मार्ट वॉच, 2 motorcycle व नगदी 11,606 रुपये असा एकूण 3,34,506 रुपयाचा मुद्देमाल हस्तगत करण्यात आला असून पुढील तपास पोलीस स्टेशन मोहाडी करीत आहे. सदरची कारवाई पोलीस अधीक्षक नुरुल हसन यांच्या मार्गदर्शनात स्थानिक गुन्हे शाखा भंडाऱ्याचे पोलीस निरीक्षक नितीन चिंचोळकर, पोलीस हवालदार प्रदीप डहारे, पोलीस हवालदार सतीश देशमुख, पोलीस नायक आशिष तिवाडे, पोलीस शिपाई सचिन देशमुख, शुभम ठाकरे, कौशिक गजभिये यांनी केली आहे. NP9 चॅनलसाठी भंडारा येथून प्रवीण भोंदे.